नमस्कार आज माझ्या सेंटर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज आलेले आहेत आणि आपण थोडस आजारांमधला एक महत्वाचा आजार आहे जो स्मृतिदंश त्याच्याबद्दल बोलणार आहोत नमस्कार मी स्मिता साठे दीक्षित मनातल्या गोष्टी या माझ्या युट्यूब मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत मध्यंतरी मी स्मृतीभ्रंश या विषयावरचा व्हिडिओ अपलोड केलेला होता त्यावेळी मला भरपूर कमेंट्स आल्या की व्हिडिओ अतिशय उपयुक्त असा आहे पण वर त्याबरोबरच अशाही कमेंट आल्या की आवाज व्यवस्थित आला नाही किंवा विषय नीट समजला नाही अजूनही मार्गदर्शन हवं होतं आणि आम्हाला हा व्हिडिओ परत पाहता येईल का म्हणून मग मी कल्याणी मॅडमना फोन केला आणि त्यांना म्हटलं की माझ्या व्ह्यूवरसाठी आपण हा व्हिडिओ परत करू शकतो का तर ते त्यांनी त्यांच्या गोड आवाजात अगदी लगेच हो करूया की असं म्हणाल्या आणि म्हणून मी आज जुगाड काउन्सिलिंग सेंटर मध्ये आलेली आहे चला तर मग सुरुवात करूया नमस्ते मी डॉक्टर कल्याणी संध्या कुलकर्णी गेले तीस वर्ष झालं होमिओपथी मध्ये कन्सल्टंट होमिओपॅथी म्हणून प्रॅक्टिस करते आणि दहा वर्ष झालं माझं जुगाड काउन्सिलिंग सेंटर म्हणून फाउंडर डिरेक्टर आहे जुगाड मध्ये बरेच ऍक्टिव्हिटीज होतात बरेच वेगवेगळे विषय आम्ही हाताळतो पण हे करता करता असं लक्षात आलं की स्मृतीभ्रंशाचं प्रमाण पण वाढत चाललेलं आहे आणि त्याची जाणीवच नाही बर काही आणि हे जाणीव करून देण्याचं मग आम्ही तसं म्हटलं तर वसा उचलला की सगळे लोक आपल्या शरीराचे पूर्ण व्यायाम करतात मला ब्लड प्रेशर नको हार्ट अटॅक नको डायबिटीज नको सांधेदुखी नको हे सगळं चालू असतं स्टेप काउंटर सुद्धा रोजच्या रोज चालू असत बायकांचं किचनमध्ये असले तरी पण मेंदूसाठी काही आपल्याला काम करावं लागतं व्यायाम करावं लागतं आठवणी ठेवावं लागतात ह्याच्याबद्दल कल्पना फार कमी होती म्हणून मग मी डिमेन्शियामध्ये सर्टिफिकेशन म्हणजे कोर्सेस करून घेतले आणि मी डीमेनशियाची सुरुवात केली तर डिमेंशियाला जाणं प्रत्येकाला डिमेन्शिया होतो असं नाही तर जाण्याआधी मला थोडस ज्येष्ठत्वाबद्दल बोलायचं आहे काय बरं ज्येष्ठत्व किंवा म्हातारपण असं जर आपण साध्या लँग्वेजमध्ये जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर एकदम सोपं आहे जसं आपल्याला म्हणतो शैशव तारुण अवस्था प्रौढावस्था ही सगळी अवस्था येतात आणि जातात बर का पुढच्या स्टेपला आपण जातो आणि मातारपण किंवा ज्येष्ठ ज्येष्ठत्व ही एक नैसर्गिक अवस्था आहे निसर्गानं दिलेली आहे फक्त थोडी धास्ती वाटते लोकांना एवढ्यासाठी कि हे येतं आणि नेत मागे काही राहत नाही मग खरं म्हणजे आयुष्याच इतके वर्ष कष्ट केलेले सगळं आपली पूंजी आपल्याला त्या अवस्थेत मिळत असते आणि ती किती खरं म्हणजे एन्जॉयबल अवस्था आहे माझी अचिवमेंट बघायला मिळते मी केलेले संस्कार बघायला मिळतात समाजात केलेल्या गोष्टी बघायला मिळतात असं प्रत्येक जण करत असतो हा आणि मग त्यावेळेला आपण जास्त ऊर्जा घ्यायची जास्त एनर्जी घ्यायची आणि खूप चांगल्या पद्धतीनं स्वतःला असं प्रेझेंट करायचं की बघणाऱ्यांना असं वाटलं पाहिजे अरे म्हातार पण असं ग्रेशियसली झालं पाहिजे बर का कल्पना त्यामुळे असं नाही अगदी व्यवस्थित अप टू डेट आवरून बाकी सगळं आपण करतोच आहे ज्येष्ठत्व ही नैसर्गिक क्रिया आहे रोनाल्ड काय म्हणतात ज्येष्ठत्वाबद्दल बेसिकली की इट इज एजिंग इज व्हेरी नॅचरल प्रोसेस वेर वी हॅव टू प्रोटेक्ट इट प्रमोट इट अँड एन्जॉय द थिंग म्हणजे हे जो आहे इमोशनली अँड हेल्दी अँड हॅपी एजिंग हा टॅगलाईन आपल्या आयुष्याचा राहायला पाहिजे भावनिक आरोग्य उत्तम राहायला पाहिजे आणि हे सगळं करताना आपल्याला ज्येष्ठत्वामध्ये चार पाच गोष्टींच फक्त लक्षात ठेवायचंय एक आपल्याला शारीरिकरित्या तयार करायचं आहे स्वतःला ज्याच्यामध्ये सगळ्या पद्धतीचे एक्सरसाइज आले म्हणजे श्वसन संस्थेचे पचन क्रियेचे परत स्केलेटल सिस्टम आम्ही म्हणतो त्याचे युरिन युरो युरोजनाइट सिस्टम आहे ह्याचं हे सगळं करता करता ब्रेन बद्दल पण व्यायाम करणं खूप महत्वाचं आहे जे आपण पुढे डिस्कस करणारच आहोत शारीरिक एकदा झालं की मानसिकरित्या आपल्याला तयार करायचं आहे स्वतःला मानसिकरित्या तयार करताना सगळ्यात महत्वाचं काय लागतं की मनस्वासत म्हातारपणे कारण म्हातारपण प्रत्येकाचं वेगळं असतं हो कुणाला एक मुलं असतं कुणाला मुलगा मुलगी असतं कुणाला दोन मुलं आहेत yeah. किंवा बऱ्याच लोकांची मुलं परदेशात जाऊन आहेत किंवा ज्यांची मुलं आहेत ते आई वडिलांच्या जवळ राहत नाहीत किंवा बरेच पार्टनर सिंगल आहेत मग मी जन्माला आले तर म्हातारे मीच होणार आहे आणि शेवट मला माझ्या बरोबर चालवायचं आहे mm -hmm. जर तर माझ मला माझ्या बरोबर ती कंपनी एन्जॉय करायला एकदा आयुष्याला कळले किंवा बाकीच्या गोष्टी खूप असा नगड नव्हतात सेंटरमध्ये येणारे सिनियर सिटीजन बद्दल आम्ही जेव्हा बोलतो बघतो त्यांच्याशी तर असं लक्षात येतं की त्यांचं मनस्वास्थ्य त्यांच्यापेक्षाही दुसरे आपल्याबद्दल काय बोलतात कशी प्रतिक्रिया देतात काय चर्चा करतात ह्याच्याबद्दल खूप डिस्टर्ब झाले असतो का कारण कुठेतरी अशी भावना चालू असते की माझे माझी किंमत कमी मला करत नाही येत लोक ग्रॅटेड करतायत मग हे जर मनस्वास्थ आपलं चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला भावनिक बुद्ध्यांक आपल्याला वाढवता आलं पाहिजे जो मृत्यूपर्यंत आपण वाढवू शकतो आणि ते एकदा इमोशनल क्वेशन वाढलं की खूपच हलक होतं ज्येष्ठातून शारीरिक झालं मानसिक झालं आर्थिक तयारी तर सगळेजणी करून ठेवलेला असतो पण ह्या आर्थिक मध्ये मला ज्येष्ठांना जरूर एक सल्ला द्यावा वाटतो की आतापर्यंतचा अनुभव असा आहे की सिनियर्स जे आहेत ते आर्थिक डिसिजन मेजॉरिटी टाइम्स इमोशनल घेतात मग माझ्या नातवाची मुंजी आहे म्हणून मी काढून एवढे हजार रुपये दिले आणि ते मला पुढे लागणार आहेत ह्याच कल्पना नसते आणि पुढे लागेल त्यावेळेला हाल होतात ना त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना आर्थिक निर्णय घेताना शक्यतो भावनिक कोणत्यात न अडकता प्रॅक्टिकली निर्णय घेतलं तर फार उत्तम शारीरिक झालं मा मानसिक झालं आर्थिक झालं आणि बौद्धिक मध्ये आपण डिमेन्शिया बौद्धिक स्मरण स्मृती हरण होणे किंवा स्मृती ब्रांच होणे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बुद्धिशी रिलेटेड आहेत आकलनशास्त्राशी रिलेटेड आहेत त्या गोष्टी आपण बोलणारच आहोत आणि सामाजिक स्तरावर स्तरावर एक एकदा आपल्याला इंटरपर्सनल रिलेशनशिप म्हणजे काय कळलं किंवा इमेज फॉर्मेशन एकदा कळलं की आपले एकमेकांच्या बरोबर नाते संबंध खूप सुंदर सुदृढ आयुष्यभर आनंददायी राहतात आणि मग सामाजिक स्तरावरती मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे तो घरी बसून चालत नाही किंवा ती घरी बसून चालत नाही पिंजऱ्यात एकदा पक्षी बांधून ठेवला पंकात बळ असेल सुद्धा ते विसरून जात नंतर त्यामुळं शक्यतो समाजामध्ये जाणे कुठल्याही मंडळाला जॉईन होणे आणि तो एक तुमच्या दैनचर्याचा भाग असला पाहिजे की मी हाच क्लबला जाईन मी वाचन कट्ट्याला जाईन किंवा मी वॉकला जाईन आणि तिथे गप्पा मारेन गप्पा काय असं खूप अभ्यासवाले पाहिजे असं काय नाही तुम्ही चांगलं साध्या रेसिपी पासून पॉलिटिकली काय चालू आहे कुठल्याही विषयावरती तुम्ही बोलू शकता मग असं जर आपले टप्पे ठरवून घेतले आणि ह्याची पूर्वतयारी वर्ष चाळीस पासून जर सुरुवात केली आपण तर मग आपलं जे काही ज्येष्ठत्व आहे ते खूप सदुपयोगी ठरेल असं शारीरिक मानसिक आर्थिक शिवाय संसारिक आणि सामाजिक स्तरावरती जर तुम्ही स्वतःला घडवलं तर आपली ज्येष्ठत्वाची जी व्याख्या आहे ही नैसर्गिक क्रिया आहे ह्याच्यामध्ये आपण हॅपी आणि हेल्दी म्हणजे इमोशनली हेल्दी अँड हॅप्पी असं आपल्याला लाईफ त्याच्यामध्ये पुढे शेवटच्या क्षणापर्यंत ता चालू शकेल स्मिताताई आता तुम्ही विचारत होता डिमेन्शिया किंवा स्मृती भ्रंश याच्याबद्दल आपण थोडस गप्पा मारूया बरं का कारण कसं झालं मॅडम टेक्निकल आम्हाला काही समजेल सा, त्यामुळे म्हणजे तो आपल्याला सगळ्यांना समजेल असं थोडस सांगितलं तर जास्त ते लोकांना हे नक्की बरं बरोबर लोकांसाठी चांगलं कळेल ओके ओके आता डिमेन्शि म्हणा किंवा स्मृतिभ्रंश स्मृती हरण होणे साध्या अगदी भाषेत विसर हे प्रत्येक म्हाताऱ्या व्यक्तीला होत असं नाही जर का पहिल्यांदा घाबरून जायचं नाही माझं वय झालं म्हणजे मनात स्मृतीभ्रंश होणारच आहे कुणाला होऊ शकतं ज्यांची अकलन शक्ती कॉम्बुनेटिव्ह म्हणतो आम्ही ती जर खराब व्हायला लागली की डिमेन्शिया होऊ शकतं आणि डिमेन्शियाच नु। मी तर ते आम्ही अवेअरनेस एवढ्यासाठी करतो की खूप लोकांना ना फोर्थ स्टेजला आहे मग ह्या स्टेजला जायच्या आधी सुद्धा आधी जर समजलं तर आपण बऱ्याच लोकांना वाचवू शकतो आहे तिथे अरेस्ट करू शकतो आणि अगदी साध्या भाषेत म्हटलं तर शक्ती कमी होते त्याच्यावर ताकद पण होतं का हा प्रश्न तुम्हाला जसं विचारला जात ना का हो का होतं याच कारण असे जगभरातले काही पॉइंट काढलेले आहेत की ह्याचा जर एक्सेस युज झाला किंवा ह्याच्यात जर कमी वापर झाला तर होऊ शकतो राईट right फ्रॉम आपल्याला समजा डिमेंशियाचे चार पाच कारण आहेत त्या पाचही कारणांचे एकत्र जर आपण केलं तर त्याच्यामध्ये राईट right फ्रॉम अल्कोहोल कन्झप्शन म्हणजे दारू पिणे जर जास्त प्रमाणाच्या बाहेर होत असेल तर नक्की त्याचे परिणाम मेंदूवर होणार आहेत कारण तो ब्लड ब्रेन बॅरियर म्हणून एक असं क्रॉस करणारी गोष्ट आहे त्याच्यानंतर ब्लड प्रेशर असेल आपल्याला त्याची औषध आपण व्यवस्थित घेत नसेल किंवा ब्लड प्रेशर मॅनेज करत नसेल तरी सुद्धा आपल्याला होत सगळ्यात महत्वाचं कारण जगातलं एकच आहे की पडल्यामुळे मेंदूला इंजुरी झाल्यामुळे इजा झाल्यामुळे आपल्याला हे सगळं डिमेंज पुढचे प्रकारे होऊ शकेल का तरुण लोकांना कम्पॅरिटिव्हली इन द सेन्स तेवढ्या भागातली इंजुरी झाली विषय संपला डिमेन्शिया प्रॉपर जो होतो तो पन्नासच्या पुढे अलीकडे चाळीस ते थोडे केसेस आहेत पन्नासच्या पुढे जर आपण बुद्धीचा वापर कमी करायला लागलो तर ह्या गोष्टींवरती नक्की आपल्याला देवानी बुद्धी दिलेली आहे तर त्याचा वापर करण्यासाठीच दिलाय ना नाहीतर रिटायरमेंट झालंय म्हणून पेपर वाचणे हास्यकट्टा करणे टीव्ही बघत बसणे पॅसिव्ह ऍक्टिव्हिटी जेवढे वाढतील तेवढे हे सगळं इंटेलिजन्सला प्रॉब्लेम होत जायला आणि ह्याच्याबरोबर आपल्याला डायबिटीस आहे ओबेसिटी आहे आपण लॅक ऑफ एक्सरसाइज म्हणतो आम्ही हे करत नसेल किंवा असं म्हणतात की आर्ट्रिस्लिरोस आहे हे मेडिकलचे काही शब्द आहेत पण अशा बऱ्याच गोष्टींच्यामुळे साधा अल्झायमरचा होतो पार्किंग होतो महत्वाचं कसं आहे की डिमेन्शियामध्ये अल्झायमर डिमेन्शिया जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये की ब्रेनमध्ये काही अॅबनॉर्मल प्रोटीन तयार होतात आणि ते प्रोटीन एकमेकांवर चिकटल्यामुळे एक गोळा तयार होतो आणि तो, तो जिथे चिकटेल तिथला सेंटर काम करायचं थांबतो किती सोपं शब्द आता समजा साधा प्रोटीन दाखवायचा आहे तर हा प्रोटीन असेल तर तो असा थोडासा वाहतो आता गंमत अशी आहे की आपल्या सगळ्या ब्रेनला की स्वतःवरती काम करायला आपण झोपायला गेल्यानंतर ते युजुअली म्हणतात बघा तीन तासाती जेबा म्हणजे पचनक्रिया खोले धा असेल ती वस्तुस्थिती खूप खरी आहे आणि जर आपण झोपायला गेल्यानंतर आपल्याला झोप व्यवस्थित लागली तर मेंदू काय करतं की हे उरलेले सगळा कचरा सगळ्या सिस्टमधन काढायला सुरू करत म्हणजे पोटातलं काढेल मधलं काढेल जिथे त्याला नॉर्मल ऍक्टिव्हिटी दिसते हे सगळं काढेल आणि सगळ्यात शेवटी स्वतःला स्वच्छ करायला म्हणजे क्लीन करायला mm. जात त्यावेळेला मोस्ट ऑफ द टाइम जे फोल्डेड आहेत त्यांना सरळ करण्याचा प्रयत्न करत ते mm. पण हे सगळं केलं की आपल्याला आजारच होणार नाही mm. पण ह्याच्या मुळाशी काय माहिती की झोप लागली तरही मेंदू करू शकतो ना झोप mm. लागणं किती महत्वाचं आहे mm. जर झोपच लागली नाही तर ह्यातली कुठलीच प्रोसेस होणार नाही आहे आणि मग मॅक्सिमम झोप लागत नाही याच कारण सिनियर सिटीजन लास्ट मोमेंट पर्यंत स्क्रीन बघतच पिंगत असतात mm. स्क्रीन बाहेर ठेवणे वेळेवर जेवणे वेळेवर झोपणे झोपता झोपता जे काही मनाचे श्लोक का आहेत ते म्हणणं mm. हे सगळं खूप गरजेचं mm. आहे आपल्याला रमण पासून विवेकानंदांपासून रामदास स्वामींपर्यंत आपल्याकडे इतकी सगळी धरोहर आहे की त्यातलं काहीही आपण वापर करत नाही mm. आणि जाऊन परदेशात काय चालू ह्याच्याबद्दल आपण अभ्यास मोबाईल mm. त्यामुळे <laughs> शांत झोप लागणे मनासारखी झोप लागणे आपण झोपायला जाण्याची आधी आपली बेडरूमची तयारी करणे लाईट म्युझिक ठेवणे अर्धा तास आधी जाऊन तिथे रिलॅक्स होणे बॉडी आणि मग झोप लागणे हे खूप खूप खुँ महत्वाचं आहे आणि त्याच्यावर सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे झोपेसाठी जे डेल्टा वेव्ह लागतात तसे आपल्याकडे खूप स्तोत्र आणि श्लोक आहेत त्याच्यावरती काम केलं तरी म्हणत राहील म्हणजे आपोआपच जनरेट होतं आणि झोप लागतं पण लावून चालू होत परत ते मोबाईल ऑफ ते बाजूला आणि मानसिक बदल सांगताना माझा एक सांगता विषय राहिला होता त्याला आम्ही रेग्युलर मध्ये म्हणतो हॅल्युसिनेशन पण होतात बरं काय लोकांना भ्रम लागतं तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे गंमत नाही म्हणत पण माझे एक पेशंट असे होते रात्री उठून पन्नास कप चहा करून ठेवले भाऊ येणार आहे आणि त्याचे सगळे लोक येणार आहेत लग्नाला जायचंय आपल्याला आणि चहा नुसतं केला नाही करून ठेवून दार उघडून दुपार रात्री तीन वाजता कट्यावर बसून वाट बघायला लागली अजून का नाही आणि ह्याची कल्पना नसल्यामुळं घरातल्या लोकांना असं का वागते की म्हणजे हा प्रश्न पडला म्हणजे हा सगळे भास इतके होतात ना त्याच्यामध्ये टिलिव्हिजन पेक्षा हलकने खूप असतात त्यामुळे त्याची पण आपल्याला दखल घेतली पाहिजे ठीक आहे पडल्यामुळं आणि आपली शुगर डायबिटीस ह्याच्यामुळे म्हणजे आणखी काही कारण आहेत का जी अवॉइड करू शकतो आपण नक्की नक्की आता आपण सुरुवातीला बरेचसे कारण सांगितलेले आहेत पण महत्वाचे एक दोन चार कारणं विटॅमिनची विटॅमिनची डेफिशियन्सी असेल तर नक्की आपण तिकडे सोडियम पोटॅशियम इम बॅलन्स असेल तर आणि ह्याच्याबरोबर ब्रेन मध्ये काही ट्युमर्स झाले असतील तर मग हे सगळे टेम्पररी डिमेंजसाठी घेऊन जातात आणि परत त्यांना आपण रिव्हर्ट बॅक करू शकतो आणि मला पब्लिकला म्हणजे प्रेक्षकांना हे सांगा वाटत की मेडिसिनच्या साईड इफेक्टनी सुद्धा आपण इकडे वाटचाल करू शकतो बरं काउंटर सेल वरती जे मेडिसिन घेतलं जातं सेल्फ मेडिकेशन आपलं पण औषध घेतात आणि ह्याच्यातून सुद्धा पुढे आपण इकडे वाटचाल करू शकतो किती घेत असत आणि जनरलाइज स्मोकिंग आहेत एअर पोल्युशन आहे आपण जर खूप एअर पोल्युटेड एरियामध्ये राहत असेल तर ह्या सगळ्यांचे चेंजेस त्याच्यावरती होत त्यामुळे एवढे विषय लक्षात ठेवले तरी सुद्धा खूप झाले पार्टिंग हे तिन्ही एकत्र एक आहे का थोडासा त्यात बदल आहे डिमेन्शिया ही जांबरेला टत्रीतर का आहे त्याच्या खाली ही पाच गोष्टी आहेत पहिलं ज्याला म्हणतो मी फ्रंट टेम्पोरल डिमेन्शिया आहे नंतर येतो लिवी बॉडी डिमेन्शिया म्हणून अल्झायमस डिमेन्शिया पार्किन्सन आणि हंटिंगसन पुढे त्याच्यातले आणखी वेगवेगळे प्रकार सुरू हे प्रकार होतात आपण फक्त स्मृती प्रमुख लक्षात ठेवलं तर सुद्धा खूप झालं हा सेशन मध्ये आपल्याला काय लक्षात होते की बाबा आपले पूर्ण शरीर जर आपण तंदुरुस्त ठेवलो तर आपल्याला होण्याची शक्यता फार कमी आहे आणि रेग्युलर व्यायाम व्यायाम कशाचे केले पाहिजे बॅलन्स केले पाहिजे म्हणजे जे तुम्हाला मॅडम पुढे दाखवतील स्मिता मॅमनी शूटिंग केलेलं आहे वेगवेगळ्या पद्धतीचे व्यायाम ज्याच्यामुळे आपल्याला बॅलन्स व्यवस्थित सांभाळता येईल आपलं पडण्याचं हाऊ नॉट टू फॉल ह्याचं टीचिंग घ्यावं लागतं आणि तसं जर आपण ठेवलो तर पडण्याचं प्रमाण कमी झालं तर ब्लिडिंग होण्याचं आतल्या बाजूला ब्लिडिंग झालं की तेवढे सेंटर होती परत परिणाम होतो परिशरण या म्हणजे शारीरिक दृष्ट्या पाहिजे जाऊन येईल लागू नये आणि सुरुवात असं जर म्हंटला ना सुरुवातीला अगदी आमच्याकडे कॉमन मध्ये फर्स्ट ह्याला फक्त लक्षात राहत नाही म्हणजे काही काही गोष्टी विसरतात आता म्हातारपणात कसं आहे एखादी गोष्ट विसरली की दुसऱ्या दिवशी वगैरे आपल्याला ती जोर दिली त्या दिवशी संध्याकाळी वगैरे सुद्धा तरी सुद्धा ती लक्षात येते बाबा विसरले म्हणून पण इथे काय होतं विसरलं की लक्षात येत नाही आणि दुसरी गोष्ट विसरलेली वस्तू चुकीच्या ठिकाणी विसरलेली असते म्हणजे माझ्याकडे परवा एक सांगत होती पेशंट की आजीला डिमेन्शिया झाले हे ओळखले कस की आजी रोज दही चार लक्षातच राहत नव्हतं आणि मग लावायचं लावायच्या आणि मग त्यांच्या लक्षात आलं हे त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे डिमेन्शिया आपण ओळखू शकतो कसं रिमाइंडर सारखे द्यायला लागतात किंवा रिमाइंड करावं लागतं अरे तुम्ही किल्ली तिथे घेतला आहे चष्मा तिथे ठेवला आहे किंवा बाहेर आपण जाताना कडी लावलो हे रिमाइंडर फर्स्ट स्टेजला आपल्याला कॉन्स्टंटली लागतात hmm. आणि मग आपल्याला लक्षात यायला लागतं की बाबा ही प्रोसेस इकडे सुरू आहे आणि मग नंतर आपल्याला सेकंड स्टेजमध्ये माइल्ड मॉडरेट सिविअर असं जरी आपण साध्या लोकांसाठी म्हंटलो सेकंड स्टेजमध्ये आपल्याला हॅन्ड केअर म्हणजे दुसऱ्याची मदत लागते बरं म्हणजे बॅलन्स हे असतो जाण्यासाठीच्या गोष्टी कुठे चालायचं आहे करायचं आहे मदत लागणार आहे जेवायला खायला भरवायला म्हणजे अल्झायमरच्या फोर्थ स्टेपला जाईपर्यंत ज्या गोष्टी आहेत त्या मदत लागणार आहेत आणि ज्या आपण थर्ड स्टेजचा विचार करतो की ते सिव्हिअर कॉग्नेटिव्ह इम्पेअरमेंट असं म्हटलं जातं मग सध्या प्रोसेसला साधारण किती म्हणजे पिरियड जातो अराउंड अबाउट बघा दहा ते पंधरा वर्षाचा कम्प्लीट कालावधी कालावधी भरपूर आहे भरपूर आहे आणि पहिल्या तीन चार वर्षातच जर आपल्या पहिल्या तीन स्टेजमध्ये लक्षात आलं तर आपण खूप चांगल्या पद्धतीनं वाचू शकतो क्युरेबल आहे का नाही होणार ह्या जगात कुठेही औषधं नाही आहेत आणि जे काही औषधं आहेत ते खूप महाग आहेत आम्ही सगळे पॅथीवाले लोक औषध देतात मेडिसिन्स देतात शक्यतो फर्स्ट सेकंड थर्ड स्टेज मध्ये असेल तर आपण ते अरेस्ट करू शकतो आहे ती स्टेज वाढवू शकतो शेवटच्या स्टेज ला जाऊ ह्याची आपण काळजी घेऊ शकतो अगदी शेवटच्या स्टेजला गेलं की मग काहीच करता येत नाही जसं आपण लास्ट सेमिनार मध्ये बोललो होतो ना त्या पद्धतीनं स्मृती हरण हे सगळ्यात पहिल्यांदा नंतर मानसिक कच्ची खच्चीकरण हे दुसऱ्यांदा होतं आणि त्याच्यानंतर वाचाशक्तीचं हरण होत म्हणजे मानसिक इंग्लिश मध्ये जर बोलायला गेलो आपण ते नाव सांगते तुम्हाला हरण होतं म्हणजे अर्थबद्ध बोलणे नाही सुसंगत बोलणे नाही मी काय बोलते तुम्हाला कळतच नाही त्याच्यानंतर क्रियाशक्तीचं हरण होत क्रियाशक्तीचं हरण म्हणजे वाटतं की हालचाल वगैरे होत नाही तसं पण नाही सेन्सरी लॉसेस सगळे व्हायला सुरुवात होतं आणि मग शेवटी स्वहरण मी काहीच ओळखू शकत नाही कुठल्याच पद्धतीनं नाही ना, मग हे जसं होतं तसं ह्या पाच स्टेप मध्ये अजून एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे बरं का म्हणजे आपण बुद्धीने ह्या बाजूने विचार करतोय की हे हे कमी होतं म्हणजे आमच्या लँग्वेजमध्ये ह्या सगळ्या वेंट्रिकल mm. कॉम्युनिटी होतो सेंटर सेप्सॉफ होतात त्याच्याबरोबर मानसिकरित्या सुद्धा खूप बदलत असतात mm. म्हणजे एन्झायटी आहे डिप्रेशन आहे मूड स्विंग्स आहेत म्हणजे ह्या सगळ्यातून जर मग येतात बिहेविर जिथे तुम्ही बघाल की पेशंट खूप असा अग्निस अगदी सगळे फेशियल ह्याच्यावरती ऍक्शन होते ना भावना हिंचे राहतो असा बघितल्यानंतर असं वाटतं की अरे लाईफलाईस म्हणतो ना आपण त्या पद्धतीचा फेस होतो म्हणजे हे सगळं आपण जसं बघत जाऊ तसं आपल्याला लक्षात येतं आणि ह्याचा अवेअरनेस असं आता डिमेनशिया आपल्याला कळलं त्यातून येणारे लक्षणं कळले कशामुळे होतं हे पण कळलं आपल्याला म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला बारीक बारीक आपण डिस्कस करत आलेलं आहे आता इन्व्हेस्टिगेशन मध्ये पण डिमेंशिया कळतो आपल्याला राईट फ्रॉम ब्लड सिटी ह्याच्यामध्ये कळूनच जातात पण आपला उद्देश डिमेन्शियाची शास्त्रीय माहिती देण्यासाठी नाही आहे आपला उद्देश याच्यासाठी आहे की स्मिता ताई आणि मी मिळून हा जो प्रोजेक्ट करतो ह्याच्यामध्ये की भारतीय लोक जास्त चांगल्या पद्धतीनं अजूनही आता सध्या भारतामध्ये जवळपास एकशे त्रेपन्न मिलियन व्यक्त आहेत आता ते वीसशे पन्नास पर्यंत तीनशे सत्याऐंशी मिलियन मध्ये डिमेन्शियाची लोक होणार आहेत म्हणजे एवढे जर गेले डिमेन्शियामध्ये तर नुकसान खूप होईल म्हणून जे काय करायचंय शारीरिक व्यायाम बौद्धिक व्यायाम मानसिक व्यायाम ह्या सगळ्या गोष्टी शिवाय ह्याच्यामध्ये पाच तर आपण सांगितलेले आहेत त्या पद्धतीनं ज्येष्ठत्वाला सामोरे जाण्याची तयारी आतापासून तर आम्हाला अत्यंत आनंद होईल की आम्ही एक जीव तरी वाचवू शकलो ह्या प्रोसेस थँक्यू सो मच अगदी खूप छान माहिती सांगितली आणि शंका होत्या त्या मिटलेल्या आहेत आणि सगळेजण आतापासून अगदी व्हिडिओ बघितल्यापासून सगळेजण सुरुवात करतील की आपल्या मेंदूला कामाला लावतील ला सगळं टाळायचंय आणि आपल्याला फिट फाईन राहायचंय अगदी शेवटपर्यंत परत एकदा धन्यवाद कल्याणी मॅडम खूप आनंद झाला तुम्हाला भेटून आधी आनंद होतो आणि आता तुम्ही छान माहिती आणि परत आपण हा व्हिडिओ केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद व्हिडिओचा दुसरा पार्टही तितकाच महत्त्वाचा आहे जरूर जरूर बघा आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा एक छोटीशी कमेंट यूट्यूबवर टाका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा नमस्कार